दोन दिवसापूर्वी माझ्याकडे रुद्र भोईरचे नातेवाईक, माझ्याकडे असलेला संदेश भोईर आणि काही सहकारी यांनी येऊन सांगितलं की आमच्या गावातला मुलगा हा मिसिंग झालेला आहे. त्याचा शोध चार दिवस झाले आम्ही घेतो, सापडत नाही, पण आज त्याचं लोकेशन आम्हाला दिल्लीला दिसतंय. मी तात्काळ लोकल पोलीस स्टेशनला फोन केला. दिल्लीला माझ्या कार्यालयात काम करणारे माझे जे सहकारी आहेत त्यांना मुलाचा फोटो आणि लोकेशन हे सगळं पाठवून दिलं आणि त्यांना सांगितलं तात्काळ ह्या दुकानात जा, हा मुलगा तिथं असेल त्याला पोलिसांना सोबत नेऊन ताब्यात घ्या. आणि एक तासाच्या आत तिथे माझा जो सहकारी होता त्याचा मला फोन आला की साहब बच्चा इधर ही है, मिल गया. आणि आज हा मुलगा दिल्लीवरून रुद्र इथं आलेला आहे. त्याचे सगळे कुटुंबीय आज माझ्याकडे त्याला घेऊन आले. त्याच्याशी बोलताना माझ्या लक्षात आलं की हा हिप्नोटिझम सारखा काही प्रकार आहे किंवा काय, ह्युमन ट्रॅफिक वाढली असे माहिती आपल्याकडनं मला मिळते. निश्चितपणाने पोलीस कमिशनर, तिथले D C P, local police station यांना याची माहिती देऊ प्रशासनाच्या माध्यमातून ही अवेअरनेस येण्याच्यासाठी ज्या ठिकाणी असे प्रकार होतात त्या ठिकाणी अवेअरनेसचे फलक आपल्याला लावता येतील किंवा काय, या बाबतीतलाही विचार निश्चितपणाने तिथल्या लोकल ज्या ग्रामपंचायती आहेत आणि महापालिका आहे त्यांना मी करण्याची सूचना करणार आहे. आज हा सुदैवाने नशिबाने रुद्र आपल्याला सापडला, पण मला हे लोक माहिती देतात की बरीच मुलं अशी मिसिंग जी झालेली आहे ती सापडत नाहीये. याच्या वडिलांच्या आई वडिलांचे नशीब चांगले आहेत, या मुलाचे नशीब चांगले म्हणून तर आपल्याला सापडला. पण मी आपल्या माध्यमातून पालकांना आवाहन करीन, या लहान मुलांनाही आवाहन करीन की एकट्याने असं ह्युमन ट्रॅफिक करणारी काही माणसं असतील जी सुटाबुटा टाय लावून फिरतात अशी माहिती या रुद्रने दिली, अशा माणसांपासून सावध राहिलं पाहिजे. अनोळखी माणसाशी शक्यतो बोलणं टाळलं पाहिजे आणि बोलायचं असेल तर दोन चार लोक सोबत ठेवून त्याच्याशी बोललं पाहिजे, जेणेकरून असा प्रकार करणारी ती व्यक्ती असेल तर तात्काळ पोलिसांना माहिती देऊन त्या व्यक्तीवर कारवाई करण्याच्या बाबतीत जर आपण सहकार्य केलं तर निश्चितपणाने आज रुद्र भोईर आपल्याला सापडला, परंतु काही पालकांची मुलं जी अजून सापडलेली असतील किंवा भविष्यात कोणाला असा प्रसंग ओढवू नये याच्यासाठी अवेअरनेस यावं म्हणून सगळ्यांनी खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे. मी प्रशासनालाही, पालकांनाही आणि तरुण मुलांनाही सूचना करतो की आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. अशा प्रकारच्या लोकांना वेळीच आरडाओरडा करून लोकांच्या निदर्शनास ही बाब आणून त्यांना पोलिसांच्या ताब्यात देण्याचं काम केलं पाहिजे, अशा प्रकारचं आवाहन आपल्या माध्यमातून मी करतो. आणि खरं तर रुद्रचे आई वडील, त्याचे कुटुंबीय हे चार दिवस वेगवेगळ्या ठिकाणी गेले, पण त्यांना रिस्पॉन्स मिळाला नाही. आणि ते माझ्याकडे आल्यावर माझी दिल्लीमध्ये यंत्रणा असल्यामुळे हा मुलगा आज आपल्याला सापडला, आज तो घरी आलाय. त्याच्या कुटुंबियांना निश्चितपणाने विठ्ठल रखुमाईचा आशीर्वाद मिळाला आणि म्हणून त्यांचा मुलगा त्यांच्या ताब्यात आला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. भविष्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडू नयेत म्हणून समाजातील सर्वच लोकांनी सावध राहण्याची आवश्यकता आहे.